CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक मोठी बातमी येत आहे रायगडमधून. सगळ्या मागण्या मान्य करू, मंत्र्यांनी दिले बच्चू कडूंना आश्वासन. तीन दिवसाचे अन्नत्याग उपोषण घेतले मागे. प्रहारचे आमदार बच्चू कडू आज किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड येथे अन्नत्याग आंदोलन सुरू करत किल्ले रायगडच्या पायथ्याशी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीनं दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी गेली तीन दिवस अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु मंत्री महोदय भरत गोगावले, मंत्री योगेश कदम यांनी तुमच्या आम्ही सगळ्या मागण्या मान्य करू असं आश्वासन दिल्याने उपोषण सोडले असं बच्चू कडू यांनी सांगितलंय. परंतु बच्चू कडू आणि मंत्री महोदय काय बोलत आहेत ते पहा.
असतात. प्रत्येक आंदोलन आपल्याला काहीतरी देऊन जातं. ते सगळं पैशानंच मोजता येतं असं नाही. नेहमी म्हटलं जातं.
आता भरतजी गोगावले, योगेशजी कदम येऊन गेले, भरतजी आता येणार आहे. आणि काल मुख्यमंत्री महोदयांचा पण फोन होता, शिंदे साहेबांनी पण फोन केला होता आणि त्यांनी आंदोलनाची दखल घेतली. खरं तर ज्याला दोन पाय नाही त्याला हत्तीचं बळ आलं, डोळे नसून त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद अश्रू आम्हाला दिसतोय आणि बेडवर असणाऱ्या अपंगांनी सुद्धा त्याचा जयघोष केलेला आहे. कारण या भूमीमध्ये ही संघर्षाची भूमी आहे, ही खरं तर बलिदानाची भूमी आहे. या भूमीत आम्ही मा जिजाऊचा आशीर्वाद घेऊन आणि रायगडाची सावली आम्हाला निश्चितच रायगडाची सावली आम्हाला भेटेल आणि त्याच्यातून या आंदोलनाला यश भेटेल. खरं तर आंदोलन करावं लागलं हेच अपयश आहे सरकारचं, मोठं अपयश आहे. खरं तर गुड सरकार, चांगलं सरकार, चांगला प्रतिनिधी, चांगला माणूस म्हणजे काय तर तो जाणीव ठेवणारा असला पाहिजे. वेदना आणि वेदना जे काही दुःखी असेल त्याच्या घरापर्यंत जाऊन त्या वेदना संपवल्या पाहिजे. ह्याच छत्रपतीचा मूळ मंत्र होता. अफजल खान फाडला पण शेतकऱ्याला जाग्यावर मदत करणारा आमचा राजा, त्या राजेचं राजे पण तेव्हा खऱ्या अर्थानं फुलून दिसतं. ते सरकारला जमलं जरी नसलं तरी जरी चुकलं असेल तर आता ते चूक दुरुस्त करण्याची त्यांची चूक दुरुस्त करणं त्यांच्या हाती आहे. आणि म्हणून त्यांनी मीटिंगची वेळ दोन तीन तारखेला आम्हाला मुख्यमंत्र्यांनी काल कबूल केलं. आज भरतजी गोगावले आले आणि आज रक्तदान झालं. या भूमीत रक्त सांडलं होतं, आता स्वातंत्र्य भेटलं, आता सांडवायची गरज नाही, रक्तदानाची गरज आहे. आणि तो रक्तदानाचा मूलमंत्र घेऊन आज आम्ही आंदोलनाची सांगता करणार आहोत.
करून त्यांच्या ज्या काय मागण्या त्या रास्त मागण्या आहेत. वैयक्तिक स्वतःची काही मागणी नाही आहे की माझ्या दिव्यांगांना सक्षम बनवावं, माझ्या दिव्यांगांकडे लक्ष द्यावं.
आणि त्यांना स्वबळावरती राहावं राहावं लागेल अशा प्रकारचा त्यांना न्याय मिळावा ही त्यांची रास्त मागणी होती. प्रतिनिधी शासनाचा म्हणून इथे आलोय. मी आता त्यांचं उपोषण इथं स्थगित केलेलं आहे. दोन ते तीन तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांसमेत उपमुख्यमंत्र्यांसमेत त्यांची मिटिंग घेऊन ज्या त्यांच्या मागण्यात, रास्त मागण्यात त्याला न्याय देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करू असे मी आज
जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरतसेठ योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचं त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं. ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम मार्ग छत्रपतीनं केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि दोन तीन तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे, त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदानं हा दिव्यांग शेतकरी नांदेल. कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द आहे, तो शब्द खोटा ठरणार नाही असं मत.
हा ह्यावर्षी दिव्यांग कल्याण विभागासाठी त्याची तरतूद झालेली आहे. परंतु नक्कीच जसा जसा निधी खर्च होतो तसा जुलैचं बजेटचं अधिवेशन होतं, पुरवणी अधिवेशन होतं, त्याच्यामध्ये पुन्हा वाढीव देखील तरतूद केली जाऊ शकते. त्याच्यामध्ये कुठेही निधी कमी पडणार नाही याचा शब्द सन्माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे.
लाडकी बहीण प्रमाणे दिव्यांगांना देखील म्हणजे लाभ मिळावा आणि त्याचप्रमाणे अंत्योदयमध्ये दिव्यांगांचं नाव यावं यासाठी तुमच्याकडे मागणी केली, काय प्र-
एक मात्र एक एक गोष्ट मात्र नक्की आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्यावेळेला लागू झाली त्यावेळेला महिलांना आपण दरमहा आपण पंधराशे रुपये आपण देतोय, किंबहुना कलाकारांसाठी जे मानधन आहे ते आता आपण पाच हजार रुपये आपण केलेलं आहे. अशा वेळी दिव्यांगांसाठी देखील भरीव निधी देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शेवटी पंधराशे रुपयामध्ये उदरनिर्वाह होत नाही, रोजगाराची त्यांना कुठल्या संधी उपलब्ध नसतात आणि जे तीव्र दिव्यांग असतात त्यांना तर अजिबातच शक्य नसतं. कुटुंब त्याचं देखील घरामध्ये कधी कधी असं होतं की वयोवृद्ध आई वडील असतात आणि मुलगा हा दिव्यांग असतो, अशा वेळेला कमवणाऱ्या घरात कोण नसतं, त्या पंधराशे रुपयामध्ये कुठलाही उदरनिर्वाह होत नसतो. तर अशा वेळेस त्यांना आर्थिक भार शंभर टक्के हा जास्त असला पाहिजे. आणि मला वाटतं जर का निधी वाढवून दिला तर सरकारवरती काही जास्त आर्थिक भार देखील पडणार नाही. तर नक्की त्या बाबतीमध्ये आम्ही सकारात्मक विचार करू. आज अधिवेशन चालू आहे, अधिवेशन चालू असताना बाहेर कुठला नवीन घोषणा करता येत नाहीत, परंतु तरीसुद्धा आपले वित्तमंत्री अजितदादांकडे आम्ही याबाबतीत नक्की चर्चा करू आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढाकाराने त्यासाठी वाढीव तरतूद आम्ही करून घेऊ.